तमाम महाराष्ट्रातील ओबीसी वंचितांचं नेतृत्व श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, वंचितांची आई आदरणीय अंजलीताई आंबेडकर, वंचितांचे भविष्य आदरणीय सुजातदादा आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, मंचावरील सर्व वंचित बहुजन आघाडीचे आणि ओबीसीचे नेते, उपस्थित सर्व हे जमलेल्या बांधवांना माझा जय भीम, जय ओबीसी. बांधवांनो, मी एकच मिनिट घेणार आहे. ही यात्रा चैत्यभूमीपासून, महात्मा फुलेवाड्यापासून, राजर्षी शाहू महाराजांच्या स्मारकापासून 22 जिल्हे करून आज या ठिकाणी आज Aurangabad येथे आलेली आहे. या यात्रेचा आज समारोप नाही आहे, ही यात्रा संपलेली नाही आहे. ही यात्रा 100 ओबीसीचे आमदार आणि 65 SC ST चे आमदार घेतल्याशिवाय थांबणार नाही आहे. पूर्ण आम्ही कार्यकर्ते सज्ज झालेलो आहोत. अरुण भाऊ, आपण बाळासाहेबांचे शिपाई आहोत. बाळासाहेबांच्या शिपायामध्ये प्रत्येक जण इथं ओबीसीचा आणि भटक्या विमुक्तांचा आहे. मला इथं ह्या ओबीसीचाच मंच आहे. पक्षामध्ये प्रदेशाध्यक्षापासून सगळे प्रदेश उपाध्यक्षापासून सचिवांपासून सगळेच पदाधिकारी हे ओबीसीचे आहेत, भटक्या विमुक्तांचे आहेत. प्रत्येक त्या ठिकाणी प्रतिनिधित्व साहेबांनी दिलेलं आहे बांधवांनो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, या ठिकाणी राज्यामधला भाजप आमचा नाही. 57 लाख सर्टिफिकेट बोगस भाजपने आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. उद्धव ठाकरे साहेबांना आमच्या 10-20 जाती सुद्धा ओबीसीच्या माहित नसतील, नाव पण घेऊ शकत नाहीत. शरद पवार तर आमचं आरक्षण गिळंकृत करायला बसलेले आहेत. काँग्रेसचं तर काही घेणं देणं नाही. मी या ठिकाणी शरद पवार साहेबांना सांगतो, शरद पवार साहेब, आम्हाला गिळण्याचा विचार करू नका, कारण हा ओबीसी अजगर आहे, थोडा झोपलेला आहे, थोडा सुस्तावलेला आहे, पण ज्या दिवशी जागा होईल तुम्हा चारी पक्षाला गिळल्याशिवाय थांबणार नाही. आणि म्हणून एवढंच सांगणार आहे की या राज्यामध्ये सत्ता परिवर्तनाचा वेळ आलेला आहे बांधवांनो. आम्ही येणार आहोत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधवांचे मेळावा घेणार, प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसीचे मेळावा घेणार आहोत. आम्ही थांबणार नाहीत. प्रत्येक समाजाचा शिपाई साहेबांचा आहे. माझ्यासारख्या लिंगायत कार्यकर्त्याला लोकसभेला तिकडे तिकडे दिलाय, कुठं माळी दिलाय, कुठं धनगर दिलाय, कुठं भटका विमुक्त दिलाय. राज्यामध्ये 80% जागा ओबीसीला दिलेल्या आहेत. कोणता पक्ष आहे तुमचा? तुम्हाला जिल्हा परिषदला तरी दरवाजावर उभं राहू देतो का कोणता पक्ष? तरी गुलामी करतोय आम्ही त्यांची पिढ्यान पिढ्या. द्या की एकदा फेकून, द्या एकदा फेकून, उलटून टाका या निजामी मराठ्यांची सत्ता. अरे वेगवेगळ्या राज्याचे अनुभव घ्या. आसाममध्ये त्या विद्यार्थ्यांनी सत्ता उखडली, दिल्लीमध्ये उखडली. या राज्यातले हे मस्तवाल 150 निजामी मराठी आपण पाडू शकत नाही का हो? पाडू शकतो का नाही? ताकदीनं तर मग तयारी लागू, सज्ज व्हा. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली, श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला ओबीसी बहुजनांचं राज्य आणायचंय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय बसवा.
धन्यवाद.